नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्लॉगमध्ये. तर आज आपण जाणार आहे अमरावतीला. टायटल थंबनेलवरून तुम्हाला समजलेलंच आहे की आपले जे वहिनी आहेत पल्लवी वहिनी, म्हणजे माझ्या आत्याची सून, ज्या योगदादा आहे त्याची वाईफ, तर त्यांचा तिळवा आहे. तर तिळव्यासाठी आम्ही निघालेलो आहे. आजी, मम्मी, मी, वहिनी, दादा, आम्ही पाच जणं निघालो. पप्पा काही येणार नव्हते, तर आम्ही एवढे जण निघालो सोबत. वहिनीने अल्बम घेतला होता, कारण दादा वहिनीचा तिळवा झाला तो ब्लॉग तुम्ही बघितलाच असेल, त्याचा अल्बम देखील आला होता, त्याचे फोटोज वगैरे. तर आता आम्ही निघालेलो आहे अमरावती जाण्यासाठी. तर तिथे गेल्यावर काय मजा होणार आहे ते तुम्हाला आता पुढे पाहायलाच मिळेल. पण तत्पूर्वी रस्त्यात बऱ्याचदा निघाल्यावर आपल्याला काही ॲक्सिडेंट वगैरे बघायला मिळतात, पण यावेळेस मला हे वेगळंच बघायला मिळालं. एक छान अशी रॅली वगैरे चालली होती आणि त्या रॅलीत वेगवेगळ्या प्रकारची वेशभूषा करून लोकं होती. आपल्या महाराष्ट्रात जेवढ्या समाजाची लोकं राहतात, म्हणजे ते मग हिंदू असो किंवा ख्रिश्चन असो किंवा जे काही म्हणतो आदिवासी असो, मराठवाडी असो, कोकणी असो, तर असे वेगवेगळ्या जातीचे वेगवेगळे वेशभूषा, गुजराती पण असतील, तर असे सगळ्या वेशभूषा वगैरे घालून इथे जे काही शाळेचे किंवा कॉलेजची मुलं होते ती, तर ती चालली होती आपल्या पंजाबराव कृषी विद्यापीठकडे. तर अशी यांची बरीच मोठी रॅली होती ही. मोठा आहे तो, खूपच मोठा आहे तो. हे पीकेव्हीच्या कॉलेज शाळेमधले आहे, कॉलेजमध्ये. पीकेव्ही चाललेत ते सगळे.
अरे केरळ नाहीये मम्मी.
हा, आसामी आहेत ते.
अरे होश में आजा, जान किधर है, जहाँ तेरी ये नजर है, मेरी जान मुझे खबर है.
चला ऐशू.
आजी चप्पल आई बाबा बाहेर गेले, मला पण वाटलं आई बाबा आले का काय पाहिलं.
आजी मारो एक बुका.
आजी मार बरं. आजी कसं करावं लागते सांगू का ते?
आजी हाताने मारला आजीच्या बोटा.
पाय पायानी असं मारावं लागते,
आजीने मारलं की आजीचे बोट डायरेक्ट असे,
पायानी असं मारावं लागते.
आजीचे असे होत नाही की डायरेक्ट असे होऊन जातील.
आजीच्या असेच राहून जाईल.
हड्डी तुटले हाताने मारून व्यायाम होते.
अबे यार, उडाला.
पळाल्या सगळ्या.
हे वर का किती सारे आता हे सगळे येणार आहेत खाली.
पाहू दे, पाहू दे.
ए, तारावरचं शूट घे नाही.
आम्ही ह्या पाहू खातात. खाता येते का त्यांना ते?
आपण जवळही गेलो ते घाबरत नाही.
नाही.
फक्त
किती गेल्या चिमण्या चिमण्या.
चला मम्मी पण हे तारावर पण आहे.
बापरे बाप.
हॅलो, हाय.
काय किती वेट केला मी.
तर इथे आलो, वहिनी खूप वेळच्या वाट बघत होत्या आमची, कारण फोटो व्हिडिओ काढायसाठी माझ्या खास म्हणजे माझीच वाट बघत होत्या, कारण त्यांना फोटोज काढायचे होते आणि व्हिडिओज देखील काढायचे होते. तर त्यांची व्हिडिओ वगैरे फोटो पण काढली. त्याच्यानंतर इथे डेकोरेशन बघा, खूपच सुंदर केलं होतं, खूपच भारी वाटत होतं. जसं आपल्याकडे आपण केलं होतं तसंच आणखी काही वेगवेगळ्या बाहुल्या वगैरे इथे आपल्याला पाहायला मिळाल्या आणि बरंच सुंदर सुंदर असं डेकोरेशन केलेलं होतं. तुम्हाला कसं वाटतंय नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. लाडूचं
शेवटी
यांनी शेवटीच काढले कारण गडबड खूप झाली. पण तो कॅमेरावाल्याने आधी काढले होते, तो कॅमेरावाला आला होता. तुम्ही कॅमेरा नाही सांगितला नॉर्मल तुमच्या फोटोसाठी?
मी म्हटलं तू आहे एवढं विश्वास ठेवला आणि तू आला किती वाजता?
अरे मला आता I T आयचे काम होतं, मला
किती वाजता आला?
I T आयचे काम होतं.
पण तू तिथे आला होता ना लवकर? हाय.
किती किलो?
मी झाला.
असे चार दादा घेऊन चार
हळदी कुंकाला बाहेर लयच बोलावले अक्का तिकडे.
हो ना, दुसऱ्या बायाची गरज नाही, ह्याच खूप आहेत.
या आहे त्या
या आहेत त्या, ह्या बनवणाऱ्या बनवणाऱ्या कलाकार नाही.
पहिल्यांदाच पाहिलं यांनी.
छान बनवले, मस्त बनवते, मस्त वाटून राहिले.
करावंच लागते ते अनिता ताई मुळे आपण घेतलं इन्स्पिरेशन, त्यांनी केलं, आपण नाही करू शकत.
मलाही वाटलं पहिले, मी म्हटलं याला काही दुसरंच दिसलं का, म्हटलं हा कुठे चालला का बाहेर वा. उभं राहा.
असं म्हटलं आम्ही पाहून येतो जरा तू बरं जेवणाच आहे का म्हणते, मी पण येतो.
मामाला का माहित नाही का? किती मस्त वाटत आहे ना माहिती.
जाऊ बाई यायच्या राहिल्या ना आमच्या. ते पेटीवर हार्मोनियम मग आण बरे आसन.
अन्न समोस चारून घ्या लागते का? हो, चारून घ्या.
घे. नाही घ्या.
मला जावं.
याच्यात
काळी साडी आणली संक्रांतीसाठी.
काळी नाही आणली, काळी नाही आणली, मेहंदी कलर आहे.
अच्छा, भरत नव्हते ना पण छान आहे.
काय मिळाली सासूच्या बाजूला बसत
तसं तर बसवत नाही, तसं तर बसवत नाही म्हणा सासू बाजूला कोणत्याच. <laughs> आता बस, आता बसवायला लागू राहिलं ते.
गौरव आहे आणि हे आहे.
ईश्वरीच आहे पहिले आंधळी हाय.
उद्या आता तिला करायचं आहे सगळं ज्योतीला.
हॉटेलमध्ये पाहिजे ठेवून.
आहे की नाही?
लग्नात घोड्यावरच होते, पाहिलं होतं.
हा ना.
पुरीला इकडून कपाळाला खाली नाही गौरव. बस म्हणजे पाय नसते लागत सगळ्याची.
बर.
आता तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
लूट करा.
फोटो काढते. ए माऊ बोलाव ना का? ये बाबा इकडे आहे. साडी घातली, मम्माला ओळखून नाही राहिली ते. हो, जोरात सांग.
<laughs>
सांग, चढत नाही राहत आपण. सांग.
ननंद आहे ना मी तुमची.
ननंद नाही तर मग आजचा सक्क असते ना, सांग.
नाही नाही, जोरात ऐकू कसे आम्ही कशासाठी आलो?
सांग जरा.
तुमची इच्छाही असते जायची म्हणून ते होते.
संक्रांतीच्याच दिवशी दागिन्याचा साज घालून मिरवते मी पूर्ण घरभर.
मम्मा आहे ना.
सेवग्रामांचं नाव घेते, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
क्या अजून वन सेकंड का?
नाही नाही, बस नाही, राहू दे.
कुठं
ऑफिसमध्ये टिफिन घेऊन जा म्हणते, म्हटलं ऑफिस घेऊन जा.
बरं आहे ना.
किती न्यायचे ना? लय मोठे भेटले.
टिफिन खूप झाले ना.
किती न्यायचे <laughs> कोणा कोणा? रोज नवीन, रोज नवीन.
या बाई.
हा.
ठेवा ठेवा.
ते तिथं धूळ नाही की घरी.
आता जमलंच नाही अरे धुळाचं सावना बिचारा आमचं पत्नी कळते तरी
हो ते काम चालू असतं.
माम्या माम्या भांडत नाही तिथं बसून. नाही तर सोबत बसवलं तर भांडायशिवाय नाही.
नाही भांडत की नाही, कशाला भांडणार आहे बहिणी बहिणी म्हणते का? नाही पाच लाख काही नाही नाही.
पहिले काढून झाले आता दुसरी.
मजा येते पण आहे ना.
पाय धुवून घ्यायला.
सुनबाईच्या मोठा तरी मी नाव नाही विचारत, कारण मलाच नाही नाव येत तुम्हाला काय विचार.
पुन्हा विचारलं तर वापस म्हणून. बरोबर झालं ना? बरोबर होऊन गेलं.
हे करते बाया आता.
हा किती डेंजर.
पण तू जरी समजा दुबईची दुबईची अमेरिकेची करशील तर
दुबईची,
दुबईची अमेरिकेची करशील तर मग ती तिकडे पद्धत नाही आहे.
दुबईची अमेरिकेची नाही, तिकडे इकडे आणल्यावर ते करायला ना आपण आपण करू हे की नाही?
हो.
तिडव्याच्या दिवशी एवढा क्यूट लेकरू कोणाचा आहे? सियोगदाचा आहे, सियोगदाचा. हा टाइम दहा वेळा हातात घ्या ठेवा. हम्म.
हर्षा मोना नाही का मम्मी मोना
गमत नाही ना कोणालाच.
गावाला कुणी काढायला पडली असं खाली. संध्याकाळी हे पकड.
कोणी घेतलं आणि भिडले कोणी ते.
गेला.
<laughs> व्हिडिओ हा व्हिडिओ में रे, व्हिडिओ में रेकॉर्ड हुआ है, व्हिडिओ में रेकॉर्ड हुआ है. घे घे तू घे. हा हे घे हे घे तू घे.
दुसरी भाजी टेस्ट करून
आता सगळं हे ताट तुम्हीच घेऊन घ्या, मी नवीन घेतो. <laughs> माझं ताट सगळं धिंगाणा करून टाकला माझ्या ताटात. कुत्रं लागलंय माग, कोणतं कुत्रं लागलंय ते समोरच, पण ते झालं आता परत फक्त जेवताना ते सांगतो मी.
ही भाजी खूप टेस्टी आहे. नाही झालं माझं आता.
देणं घेणं इथंच चालू आहे किचन मध्ये. दाखवा चिमकोळे घेऊ द्या, चिमकोळे घेऊ द्या. हम्म खोलणं जाऊ दे तिकडे. व्हिडिओ तीच माझी जागा खाऊ राहिला. अरे बापरे, मिक्सरचं भांड.
वाव, मिक्सर आहे, मिक्सर.
आता ये कितना अच्छा मजाक हो गया. ओ my God, ये नए मिक्सर आ गए अभी.
धोका हो गया.
जितने लोग चाहे उतने
नाही, मिक्सर हे असं असं करून
शेक. ये नए टाइप का मिक्सर आहे. हे म्हणत असतील जायचं आमचं गिफ्ट उघडून पाहिलं, मला कायच भेटणार होतं तुला त्याच्यापेक्षा, याच्या याच्याशिवाय याच्यात कायच भेटते आता, भांडे डब्बे हेच भेटणार आहे.
जसं जसं होतं तसं.
तू अहो मी सकाळी म्हणते ना, उठले उठले चाय अहो.
त्याचा आवाज आला नाही हो म्हणते.
नाही हो
आई म्हणते सगळ्या आजूबाजूचे हो येऊन जाईल ना म्हणते आपल्याकडे एवढं बोललो.
नाही, सगळ्या आजूबाजूच्या मध्ये भाजीवाला आला का? अहो भाजीवाला आला, अहो भाजीवाला आला.
सगळे घराच्या बाहेर काढतील आजच.
मी पहिले सांगितलं माझ्या पोरीला असं म्हणायचं नाही, अहो म्हणायचं.
पहिलाच तिडवा आहे पहिलाच तिडवर बाहेर काढतील तुम्हाला लावलं तर.
पहिल्याच तिडवेला बाहेर.
नजर ना
उलट चांगलं आहे म्हणते ना, जर सोडतच नाही तर चांगलं आहे ना.
मी कसं काढून घेते, नजर ना लगे किसी की असं काढून आले का हो?
तुमच्या अहोरे काही पडली नाही तुमची.
अहो ना की नाही इंटरेस्ट मला तू आवाज दे ना ईश्वरी, मला खूप अर्जन्सी आहे, इमर्जन्सी आहे ना.
माझं आता तुमचंच नाही ऐकत तर माझं कुठं ऐकणार?
ईश्वरी सांग लवकर, वहिनीला चक्कर आल्या, वहिनी पडल्या तर सांग लवकर.
तुमचंच नाही ऐकत तर माझं कुठं ऐकणार आहे?
नाही येणार तरी नाही मला खायला देऊन दे थोडस.
मग मग जाऊ दे, बरं झालं पण पाणी टाक डोळ्यात, पाणी फेका अंगावर सगळं.
नाही, त्याला गॅरंटी नाही हे पडली असं म्हणून.
वहिनीला कसं वहिनीला कसं तरी होऊन जाईल.
तिला सरबत दे.
शरबत नाही, खाल देऊन दे ना, बरोबर उभी होते म्हणून.
मग त्यामध्ये तुम्ही काय करू राहिले एवढ्या वेळ, तुम्ही काय कर, तुम्हाला काय समजत का? द्या ना पाणी फेका अंगावर. आओ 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 अरे अरे
तो दुसराच होते कावळा म्हटलं.
आओ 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 आओ.
अहो आले माझे. आला बघितलं मला.
रियालिटी समोर आली.
सासवांनो, तुम्ही खाणं बंद करा. आता शेवटी
रील चालू असताना मला अजून.
सासवांनो,
प्लेट
रिटेक घेणं सुरू आहे.
दाखवणं सुरू आहे काय भेटलं.
ब्लॉग साठी रिटेक घेणं सुरू आहे.
पाया नाही पडणार पण काम करते माझं माझं.
काहीच करत नाही तो काही.
हम्म हा सगळे कामं करते आता तो. पहिले काही नव्हतं, आता सगळं करते.
आता सगळं करते ना.
रोज आम्हाला भाज्या त्याच्या हातच्या खावं लागतात. रोज संध्याकाळच्या रोज भाज्या दादाच्या हातच्या खावं लागतात आम्हाला.
संध्याकाळी रोज भाजी
हो खरं, खोटं काय सांगता मी? हा आका येतो म्हणतात भाजी खायला ते आजची.
सांगून ये सांगून
गौरवसाठी पोरगी पाहिली आहे.
हा
सांगून ये मग.
हो मग
नाही बापा,
नाही म्हणते, आधीच नाही म्हणते,
नाही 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 आधीच नाही,
नाही म्हणते ना आधीच तो
नाही आधीच नाही आहे ना मग. हो कसं काय म्हणू, मला माहित आहे.
शोधून ठेवलेली आहे.
वाटत नसले तरी आहे ते.
जरी हे एकमेकांसाठी जेवणासाठी नाही नसेल थांबत आहे.
थांबले. हे हेच आहेत, हे हेच आहेत.
तेच कपल आहे जे हॅपीली मॅरिड दिसत होते त्यावेळेला एक वर्ष आधी. तो आणि ती कांचू एक वर्ष आधी
ते ऑलरेडी बारा वर्ष असे थांबल्यामुळे आता जेवणासाठी थांबत नसतात ते. ते तसेच एवढे थांबले होते बारा वर्ष, आता नाही थांबत ते. आता आता थांबणं सोडून दिलं आता.
बारा वर्ष थांबले का रे तुम्ही?
मग त्याच्यानंतर लग्न केलं ना ते.
अग्रीमेंट झालं होतं ना लग्नात.
टीप टीप खाली ते.
होते ना एक ते ब्राह्मण जसं जसं म्हणे हे मी करायचं हे करायचं, हो म्हणा हो म्हणा जोरात म्हणा, असं सुरू होतं ना ते.
हा टिश्यू आहे, टिश्यू मागे.
तीच पुसते, तीच आणते, तीच पुसते.
आणणारी तीच आणि पुसणारी तीच. दाखवतात रंग. तुम्ही उठा म्हणते, मग आम्ही दाखवतो आमचे.
मग दाखवता. अहो तुम्ही घरी चला आता, घरी चला, फक्त घरी चल तुम्हाला मग सांगतो.
हा अहो तुम्ही घरी चला, मग सांगतो. किती हसत होते तुम्ही, मग सांगतो तुम्हाला.
हो. जास्त सांगा ना तुमच्या तिथे जास्त तुमच्या घरचे होते म्हणून जास्त अंगात आले, तो शांत बसेल आहे. नाही नाही हे तर हे होणारच आहे. हे असं असं होणार, हे असं असं होणार.
अरे भांडे पडून राहिले, भांडे पडून राहिले. बरं तू हे प्लेट घेऊन अशी काहून बसली? कोणी काही देणार नाही तुला आता.
अरे अरे यात मला सलाद घेऊन जायचं.
प्लेट अशी घेऊन बसली ते जसं काही काहीतरी मागून राहिली आता लोक इथे.
त्यात नाही का गौरव मुळा टाक,
गाजर टाक.
मी काय म्हणते, ही अशी फोड करायला पाहून राहिली की बटवा लहान झाला तो.
हा.
बटवा लहान झाला.
या
जुने जुने घेऊ का?
हम्म महादेवाच्या पिंडीवर आलं आहे.
हो, ससराची ससराची फोड, ससराची फोड पुढचं
बोरिंग बोरिंग.
कल्पना काचाच्या गिल्ल्याचा.
आता
मेथीच मेथी मेथीच मेथी.
भाजीच भाजी मेथीची. हा.
आठवा आठवा लवकर.
थांब आता, आता नाव आठवू दे तू. त्या दिवशी पाठ केलं होतं हिच्या याच्या दिवशी, त्या दिवशी सांगितलं, आता विसरली.
लगेच विसरल्या.
आता डबल कान ना.
अरे तुम्ही कानात सांगा ना अक्काच्या.
ए, तुमच्या सासूबाई नाव घेऊन राहिले आणि तुम्ही काय इकडे या लवकर. मग काय तर धावा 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 धावा. सांग माझ्या कानात म्हणते, नाव सांग म्हणते, मामाचं नाव सांग, मामाचं नाव सांगा कानात, कानात फक्त मामाचं नाव सांगा. ते विसरले आहेत मामाचं नाव सांगा. कानात ना ना कानात.
जमली आता.
आई नाव घ्या.
ते धरून ठेवलेलं आहे तिकडे.
संत्र्याची फोड, प्रमोदरावांना आहे मोठी राघवरायची खोड.
कांची तर हे
आता मामाने दाखवाच लागते. हा तर मामाने दाखवाच लागते. वहिनीचा राहिला ना, वहिनीचा. आणि ह्या वहिनीचाही, ह्या वहिनीचा राहिला.
मी घेतले, मला आठवत नाही.
असं जमत नाही. चला मला माहित नाही, काही कॉमेडी सांगा.
नाही ना, मला हे घरी जायचं आहे ना उद्या. यायला कसं हे आहे ना उद्या ड्युटी आहे ना परवा दिवशी सकाळीच मग यायचे गौरवची श्रद्धाची सकाळी पहिले जानेवारी द्यायला लागते ना त्याईले.
करायची गरज नाही. भाजी फारच गोड. त्यावेळेस तसं.
तर त्याच्याच्यानं हा आणि यायचं हे प्लॅनिंग चालू आहे सालबर्डीला जायचं पहिले
हा घ्या.
सातातून सात गेले बाकी राहिले शून्य.
सकाळी.
सातातून सात गेले बाकी राहिले शून्य.
हो, उद्या सकाळीच लवकर म्हणते सालबर्डीला जाऊ म्हणते, वैभव म्हणते.
वैभवराव यांचा स्वर्गपती लाभले आहे मा- माझे मागच्या जन्मीचे पुण्य.
म्हणून मग काही जमणार नाही आमच्या तिकडे सालबर्डी.
बापा रे, मागच्या जन्मीचेच डायरेक्ट. हे हे चिरू चालू आहे इकडे कानात सांग ना.
हरवला तर पाय कधी
सांगणारे पागल झाले.
रे तो.
रानातल्या
हा, ऐका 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 का.
रानातल्या हरणांवर होते सर्वांचे चित्त. सुयोगरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
हा काही नाही जुळलं, जुळलं नाही. परत परत. हा.
खूप कठीण होत.
एवढं कठीण.
रानातल्या हर हरणांवर होते सगळ्यांचे चित्त, सुयोगरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या निमित्त.
हं. जमलं जमलं शेवटी, जमलं शेवटी.
आता ट्रेन करायची गरज नाही पडणार.
गरजच नाही.
हम्म.
तू नाही ऐकलं ना, चालू
हा घ्या.
टाकत नाही असं धरलं तर.
तुझी तुझी वेळेपर्यंत ऐकून ठेव.
हा बा, शीला अक्काला,
हा हा.
हा, ऐका ऐका.
शीला अक्काला म्हणाल्या.
हो, शिला
गणेश नाम नहीं लेती तो मेरी जिंदगी क्या काम की.
अरे बाप रे.
बरोबर आहे ग.
का ना म्हटलं बाबा ते हिंदीत नाही. चला अक्का, बंटी अक्का. हा टरटर फाटलं. कोण फाटलं टरटर? मामा सांगू का मामाला?
डफळे पे डफळे, दोन डफळे म्हणजे आम्ही आहे चोपडे.
आम्ही आहे चोपडे, डबडे पे डबडे दोन चोप.
मंगेश रावांचं नाव घेते पण आम्ही आहे चोपडे.
डफळे पे डफळे दोन डफळे. सांगा आता पुढचं नाव काय तुम्ही?
आम्ही चोपडे.
चोपडे लावा तुम्ही आता.
हा.
डपडे डपडे दोन डपडे.
डबडे डबडे डबडे. हा, पुढे.
डफळे पे डफळे.
डफडे पे डफडे दोन डफडे असे.
डपडे पे डपडे दोन डपडे.
हा.
डपडे.
नाव काय तुमच्या?
हम है स्वाती मंगेशराव चोपडे.
जमलं जमलं जमलं. चला घ्या मामा ना.
मामा अच्छी गच्ची.
भाजीत भाजी मेथीची.
मी सांगू मगाचं?
हा.
पुन्हा
पुन्हा सांगू?
हा.
संत्र्यात
संत्रा संत्रा.
फोडी फोड संत्र्याची फोड, प्रमोद रावांना आहे मोठी राग भरायची खोड.
हा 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 हा. राग भरले आता ते, आता खरंच राग भरले.
आता आता चांगलं सांग.
हा मामा घ्या.
एकदम कडक उत्तर पाहिजे.
उत्तर पाहिजे नाही ले द्यायला.
भाजीत भाजी.
तीळ संक्रांतीचा तिळवा.
हा.
इथं झाला मेळा.
हा.
आणि माझ्या कल्पनाचं नाव घेतो आणि तिला सांग जरासं कळवा.
असं तिला कळवा. परत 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 हम्म.
हा, मग तो म्हणतात काऊन नाही भरलं तू?
ते का नाही भरलं? हा, असं आहे ते.
जाऊ दे, माझी टाकी भरायची आहे.
परत परत हा.
नाशिकचे द्राक्ष, गोव्याचे काजू, सुयोगरावांचं नाव घ्यायला मी कशाला लाजू.
अरे बापा रे, तरी तर लाजले. ना म्हणून नाव नाही घेत. ओय इकडे असं करता रे.
ट्रेनिंग द्यायचं काम नाही बाई.
हा, काहीच विषय नाही.
मम्मी नाही, मम्मी राहिली, मम्मी राहिली. हा मम्मी, नवीन नवीन नवीन. हा. हे गुलाबी नको टाकून, निळे नाही, काहीच नाही. हा भगवई नाही.
आता काय आठवा वेळेमध्ये कसं आठवत?
ईश्वरी द्या ना ट्रेनिंग.
नाही, ते तुमचं ते बाया बायांचं घ्या ना, भाजीत भाजी.
हा सांग लवकर.
माणसाचं आहे ते.
काचाच्या वाटीत ताजे दही, माझ्या मंगळसूत्रावर संजय रावाची सही.
हॅलो.
बापा रे, डायरेक्ट सही दाखवा सही. आकार आले आता घ्या.
एक एक एक.
हा.
घ्या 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 घ्या.
नेरचं नाव घ्या. हे बाय, ह्या ने- ह्या नेरच्या लग्न झालं सगळेच असते. सुयोग दादाही बाकी अजून.
ते काय सांगितलं मी सांगा.
टाकलेली आणि त्याच्यात
हा हा, चल नाव घे आता, चल नाव घे, नाव घे आता.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचे?
हा.
थांबा आता दुसरं.
ते बाईचं होतं ना, माणसाचं नाव सांग ना. हा हा, वहिनीची आहे, म्हणजे वहिनीला मदत करतो का तो, त्याला माहित नव्हतं, वहिनीनं घेतलं आधीच. हा तो सांग.
हो, संक्रांतीच्या मुहूर्तात नाव घेतो इझी.
हा.
संक्रांतीच्या मुहूर्तात नाव घेतो इझी आणि पल्लवी असते नेहमीच बिझी.
हम्म. अरे रे, बिझीच करून टाकलं.
प्रगती तिचीच होऊन राहिली.
हा, आता आता तर घेतलं त्याने. हा, चल सांग. हा.
श्रद्धानी मांडी घालून बघ.
चिमणी करते चिव चिव.
वांग्याची भाजी आणि गपगप शिरा. वांग्याची भाजी आणि गपगप शिरा. श्रद्धा आहे माझी टोपी, मी तुझा तुरा.
टोप्याच लावायचे काम करते. नवीन बिझनेस चालू केला दोघांनी, टोप्या लावायचं नाही. लग्नाच्या आधीचं नाव, लग्नाच्या आधीचं नाव, येणाऱ्यासाठी नाव, अहोसाठी नाव. हा, बबल्या, पिंटू, झेंडू, झेंडू. हा.
नाही, एखादं नाव सांगा मला, असंच फालतू फालतू.
हा, मोठं लंब घेतो खरं.
रावांचं राव.
हा.
काका भाऊ.
बघ तुम्ही म्हणत आहे, पण मला काही नाही बरं, नाही तर तिकडे.
नाही, प्रॅक्टिस पाहिजे बरोबर.
प्रॅक्टिस चालू आहे तुझ्या लग्नाची तयारी. हा.
आम्ही नाही का तुझ्या लग्नाच्या वेळेस ते दाखवू तुला की आम्ही फक्त प्रॅक्टिस साठी
प्रॅक्टिस प्रॅक्टिस.
इवल्या इवल्या हरणांचे इवले इवले पाय, इवल्या इवल्या हरणांचे इवले इवले पाय, आमचे राव अजून आले नाहीत, गटरात पडलेत की काय?
नका रे, प्रॅक्टिस नका घेऊ रे याची.
पाहणाऱ्या पहिलेच कॅन्सल करून टाकेल, रिजेक्ट करून टाकेल आता. म्हणजे असे ना.
काही काही नसताना मग असंच घेणार आहे. काही असतं तर चांगलं.
अरे रावण का गटारात शोधायचं वाटतं नाही. पोरगाच्या पोरगाच्या कुठे शोधायचे?
हा. घे आता उखाणा.
नाही.
अच्छा, सुरूच आहे का?
लक्ष द्या.
लक्ष लक्ष.
लक्ष द्या सर्वांनी.
प्रेमाची चढली नशा मन तुझ्याच मागे पडतंय, प्रेमाची चढली नशा मन तुझ्याच मागे पडतंय, उतावीळ होऊन ते आपल्या लग्नाची वाट बघतंय. नाव कुणाचं ते?
वा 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 वा.
लगेच लग्न झालं, लगेच लग्न झालं. हा, तेव्हा लग्न करलं लागेल, तेव्हा डान्स करला गेला. तेव्हा ते माझ्या गुडघ्याला बाशिंग बांधा मी गोविंद नाही ते गाणं करला गेलं.
नाही, गौरव तर किती दिवसाचा म्हणून राहिला बिचारा.
काय?
लागले मोहिमेला.
अजून एक येते आपल्या सोबतीला.
<laughs>